जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा खरोशीचे मुख्याध्यापक श्री चंदर अनाजी सकपाळ हे आपल्या अडतीस वर्षे सात महिन्याच्या प्रदीर्घ सेवेनंतर एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्त दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी सेवापूर्ती कार्यक्रम त्यांचे मूळ गावी गावढोशी तालुका महाबळेश्वर येथे संपन्न झाला. महाबळेश्वर व जावळी तालुक्यातील अत्यंत दुर्गम भागात शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रात चंदू गुरुजी यांचे मोठे काम आहे. गावढोशी, रेणोशी, शिरनार, खरोशी या शाळांवर त्यांनी सेवा बजावली. सेवा काळात विद्यार्थी विकासाबरोबर ग्रामस्थ यांना व विभागातील पालकांना शिक्षणाचे महत्त्व समजून सांगत शैक्षणिक चळवळ उभी केली. विभागातील शिक्षकांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी चंदू गुरुजी कायम अग्रेसर असत. शाळा, शिक्षक, विद्यार्थी याशिवाय सरांचा सामाजिक संपर्क दांडगा आहे. सामाजिक ऐक्य राखणे व समाजव्यवस्था मजबूत करण्यासाठी ते सातत्याने काम करत असतात. त्यामुळे सेवानिवृत्त गौरव सोहळा अतिशय उत्तमरित्या पार पडला.
मी ज्या वेळेला नोकरीवर राहिलो, नोकरी एक वीस एकवीस वीस एकोणीस वर्षाचा असेल आणि ती सुरुवात झाली, पण त्यावेळेला पक्षीय राजकारण काय किंवा गट काय यातला काही अंदाज नव्हता. सहज करत ठावीक लोकांनी म्हटले कारूया का शिवसेना, आणि मेढ्याच्या चौकामध्ये भाऊंच्याबरोबर गाठ पडली तो एकामेकाला, पण सहज एक गाठ पडली. हे काढण्याचा उद्देश फक्त एवढा होता की एकतर्फी राजकारणातनं काय होतं तर समाजाचा विकास होत नाही, कामं होत नाही, कोणतरी विरोधी असेल, कोणतरी विरोधी गट असेल तर मग तो विकास होतो. ही एक फक्त कल्पना होती ना. आमचे पाहुणे रावणे ना आमचे नातलं कोण सामान्य काय राजकारण नव्हते, त्यामुळे राजकारण येण्याचा जाण्याचा प्रश्न नाही होतं. की आपण जेव्हा रिटायर व्हायचं त्यावेळेस हा कार्यक्रम करायचा. त्याचं कारण असं की नोकरीवर लागल्यानंतर तीन महिन्यांची सुरुवात झाली होती, त्या आजतागायची सुरुवात होती. जाणकार लोक जाणायचे हा माणूस टिकेल, पण बरेच जण म्हणायचे हा माणूस टिकणार नाही, त्याला ह्या नोकरीतून आपण घालवायचा. आणि मग ते लोकांना दाखवावं, लोकांनाही भागातल्या कळलं पाहिजे एवढ्या विरोधात जाऊन सुद्धा आपण आपली नोकरी टिकवली. एवढंच एक साध्य करण्यासाठी बाबा मी काय माझ्या पद्धतीनं जे समाजात पटलं तेच मी केलं. समाजाच्या हिताचं मी एकही गोष्ट केली नाही. आज मी हे म्हणण्याचा माझा उद्देश असा आहे की समाजाला कुठली बाधा पोचेल किंवा माझ्यापासून काही लोकांचं नुकसान होईल असं कुठलंही कृत्य मी केलं नाही. त्यामुळे माझं केलेलं कृत्य हित माझं ते ठरलेलं आहे. जर मी करतो ते सत्य असेल, मी म्हणतोय ते योग्य असेल, मी म्हणतोय तो जर दहा वीस लोकांचा फायदा असेल तर मी त्या बाजून जायचो. आणि ह्यातच मी थोडासा गांगरला गेलो. पण आज मी तुमच्या आशीर्वादानं, सगळ्या जनतेच्या आशीर्वादानं, माझ्या आईवडिलांच्या पुण्याईनं, माझ्या भावांच्या पाठिंब्यानं, आमचे दादा आहेत मुंबईला, आमचे ते कुटुंब होतं आणि या कुटुंबानं थोडा आधार दिला. मधला काळ एक असा होता की विचित्र परिस्थिती आली, आर्थिक बाब खुंटल्या गेली, चार चार पाच पाच दहा दहा केशी पडल्या आणि ह्यातून मार्ग काढायचा काय. त्याही वेळेला ज्या वेळेला हा प्रपंच नको, पळून जाऊया का, सोडून जाऊया का, ही परिस्थिती निर्माण झाल्यावर जो मनात विचार केला तो विचार सुद्धा बघा, एक माणूस माझा मित्र आहे.
पण तळागाळातून हा गुरुजी म्हणून एक तळागाळातून गेलेला माणूस आहे. हे मी माझ्या आत्मकरणाने मी बघितलेलं आहे त्यांना की कशी कामं केली त्यांनी, कारण की त्यांना त्यांनी बोलले ना सण होत नाही, त्याच्या पोराला बी सण होत नाही, मी बघितलेलं आहे समोरून. कारण काय गोष्टी काय घडतात आणि घडवतात. आणि अशा आजच्या परिस्थितीमध्ये गुरुजी, आजच्या परिस्थितीमध्ये आपल्याला जर काही एखादं काम करायचं असेल तर दोन्ही सन्मान राखलेच पाहिजे. आता ते काय गोष्टी असतात, चीड येते आपल्याला, असं नाही की चीड येते, पण समजून घेतलं पाहिजे आता. पण तुम्हाला आता खरोखर एक एखादा शिक्षक म्हणून तुम्ही काम केलं महाराष्ट्र शासनात, कारण की महाराष्ट्र शासनाचा मी बी कर्मचारी आहे, एखादं काम करत असताना एवढं घडत असताना यांनी अठ्ठावन्न वर्ष केली पूर्ण, आणि एखाद्या पक्षाचं काम केलं एक स्फूर्ती म्हणून एखाद्या कुठल्या पक्षाचं काम करत असताना बऱ्याच अडचणी येतात, ते आम्हालाही मान्य आहे. कारण की आता हे सगळं आपल्या गावाचे आणि एवढं तुमचं या दुपारी येण्याचं कारण म्हणजे हीच तुमची पोचपावती असं म्हणून असं मला वाटतंय. कारण की एवढे लोक उन्हामधून आलेत आणि बाबा बोलले त्यांच्या कार्यक्रमाला आपल्याला जायचं आहे, म्हणून ही तुमची मोठी पोचपावती आहे, हे मी तुम्हाला सांगतो. आणि खरोखर तुम्ही ह्या मी शुभेच्छा ह्यासाठी तुम्हाला देतो, तुम्ही भरपूर काम करा, आता रिटायर झाले तर समाजासाठी चांगलं काम करा, त्याला तुमचं आमचं योगदान असेल. आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीने मी तुम्हाला मी शुभेच्छा देतो, कारण की आज साहेब येतील होते आणि जेव्हा तुम्ही गावात आले तर आम्ही जरूर तुमचा सत्कार करू, हे मी तुम्हाला आश्वासित करतो. आणि मी दोन माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांचा हात असेल तरच ते यशस्वीपणानं काम करू शकतात. म्हणून मी खऱ्या अर्थानं धन्यवाद देईन त्यांच्या सुविद्य पत्नी यांना. त्यांनी आपले गुरुजी कशा पद्धतीनं काम करतात, शिक्षण क्षेत्रामध्ये अकरा ते पाच करत असतील, परंतु बाकी सामाजिक चळवळ ते रक्तातच असते. पण शिक्षक पेशा म्हणून आपण थांबलं नाही आणि आपल्या मनाप्रमाणे काय करता येईल ते करायचं. की मी गेली चाळीस वर्ष म्हणजे पाहतोय, म्हणजे ते शिक्षक व्हायच्या आधीपासून मी शिवसेनेची स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली केली जावली तालुक्यामध्ये, आणि तिथपासून आमचा परिचय आमचा म्हणजे एकत्र. आणि मगाशी प्रत्येक जर म्हटला प्रवाहाच्या विरुद्ध चालणं किती अवघड असतं, कारण मी प्रवाहाच्या विरुद्ध सुरुवात केली. त्यावेळेला शिवसेनेची स्थापना केली तेव्हा कोणाला वाटतही नव्हतं शिवसेना म्हणजे काय असते काय, तर आमच्याकडे तर मोठ्या अफवा पाहिजे की शिवसेना फार म्हणजे मुंबईत लोकांनी पाहिलेलं म्हणजे शिवसेना म्हणजे धरणं फोडती काय करते अशा पद्धतीची अफवा. आणि तशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये प्रवाहाच्या विरुद्ध सुरुवात केली. त्या काळामध्ये मग तानाजी धुमाळ असू द्यात, आमचे अं, धोंडीराम धनावडे असू द्यात किंवा हे गुरुजी असू द्यात, शिक्षण क्षेत्रामध्ये असून सुद्धा म्हणजे आपल्याला सर्वांना कल्पना आहे की शासकीय सेवेमध्ये काम करत असताना राजकारणामध्ये किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणं किती अवघड असतं हे त्यांनी भोगलंय आणि तरी सुद्धा कुठल्याही पद्धतीनं कसल्याही परिस्थितीला न डगमगता अहोरात्रपणे शिक्षण क्षेत्राबरोबर त्यांनी सामाजिक कार्यामध्ये झोकून घेतलं आणि म्हणूनच आज असं आपण सर्वजण त्यांच्यावर इतकं प्रेम करतो आहोत. तर म्हणजे त्या काळामध्ये एवढं सोपं नव्हतं. नव्वदला समजा आचारसंहितेचा भाव जास्त नव्हता, परंतु त्यावेळेला दडपणं किती होती आपल्याला माहिती आहे. टी एन शेषन ज्यावेळेला निवडणूक आयुक्त झाले त्यावेळेला त्यांनी आचारसंहिता एकोणीशे पंच्याण्णवला खऱ्या अर्थानं अंमलात आली आणि त्या आचारसंहितेच्या माध्यमातून म्हणजे ते आले नसते तर मी आमदार पण कदाचित झालो नसतो. आणि म्हणूनच आचारसंहिता आणि खरं म्हणजे दुर्दैव गुरुजी म्हणजे आम्ही आमदार झालो मुक्तपणानं आधीच्या राजवटीमध्ये त्यावेळेला बरोबर आचारसंहिता आमच्या पाठीमागे. आणि अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा कुठल्याही पद्धतीनं त्या विभागात परिस्थिती वेगळी होती, कालांतराने बदल झाला गोष्ट वेगळी आहे. तर म्हणजे माझ्या मेढा विभागापेक्षा मी या विभागावर गुरुजी मी प्रेम करतो त्याचं कारण वेगळं आहे. ही आमची गुरुजी असू द्यात, गुरुजींचे भाऊ असू द्यात, आमचे तानाजी, मी आमच्या म्हणजे मेढा विभागापेक्षा मी या विभागाला जे मान्यता देतो त्याचं कारणच आहे की जेवढा दुर्गम म्हणजे आपण आम्ही पाच मिनिटात गाडीला हात केला की आम्ही तालुक्याच्या ठिकाणी जातोय, अर्ध्या पाऊण तासात आम्ही म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी जातोय. पण ह्या माणसांना काय काबाड कष्ट करायला लागले मी त्या काळात पाहिलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं मी मेढा विभागापेक्षा माझं मी हे कार्यक्षेत्र हा विभाग निवडलं आणि ह्या विभागाने सुद्धा माझ्यावर प्रचंड प्रेम केलं. म्हणजे कुठल्याही पद्धतीची माझी राजकीय पार्श्वभूमी नव्हती. अशा काळामध्ये मग हे तानाजी धुमाळ असू द्या, हे गुरुजी असू द्या, हे दोन ही सर्व मंडळी खरं म्हणजे जीवापाड प्रेम करणारी सर्व मंडळी प्रत्येक गावागावात फळी निर्माण झाली. आमचे मला वाटतं खरोशीचे भिवादादा आहे, परतूदादा आहे, सर्व मंडळी खरं म्हणजे प्रचंड प्रेम, प्रेम करणारी, प्रचंड काम. आणि मगाशी कुणीतरी उल्लेख केला खरोशीला ज्यावेळेला ती बोट दुर्घटना झाली आणि त्यावेळेला म्हणजे आज आपण पाहतोय म्हणजे दहा टक्के सुद्धा माणसं मला वाटतंय की म्हणजे आई वडील आजोबा अशी माणसं गावाला आहेत आणि शेवटी इतर नावेला जाणं मुंबईकडे किंवा शहरात.